O B C समाज आणि मराठा समाज यांच्यामध्ये असा काही तणाव आहे असं मला अजिबात वाटत नाही. हे आम्हाला फक्त ओबीसीमधनंच मिळालं पाहिजे की आम्हाला कुणबीच दाखले मिळाले पाहिजे. हा जो हट्ट जरांगेचा असेल हा हट्ट कुठेतरी बालिशपणा आहे असं मला वाटेल. सात आठ वर्षामध्ये सरकारी कर्मचाऱ्यांची भरती अजूनही थांबली गेलेली आहे, कारण ओबीसीतले काही नेते कोर्टामध्ये गेलेले आहेत. हे ट्रिपल इंजिन सरकार आहे, त्यामध्ये शिवसेना आहे, त्यामध्ये राष्ट्रवादी आहे आणि राष्ट्रवादीचे नेते अजितदादा, शिव शिवसेनेचे नेते एकनाथ शिंदेजी आणि बी जे पीचे नेते मुख्यमंत्री माननीय फडणवीस साहेब.
नमस्कार. गेल्या काही दिवसांमध्ये आपण पाहतोय की कशाप्रकारे मराठा आंदोलन हे उग्रपणे मुंबईमध्ये आलं आणि मराठा आरक्षणाचा विषय पुन्हा एकदा ऐरणीवर आला. परंतु याच्यामध्ये पुन्हा एकदा एक विषय तापला, तो म्हणजे होता ओबीसी आरक्षणाचा. मराठा आरक्षण देत असताना ओबीसींचं आरक्षण हलतंय का अशी कुठेतरी भीती ओबीसी नेत्यांना होती आणि या चिंतेनंतरच आता विविध ठिकाणाहून ओबीसी नेत्यांच्या देखील प्रतिक्रिया बाहेर येत आहेत. आपण आता उपस्थित आहोत विरारमध्ये आणि आपण आता पालघरची परिस्थिती जाणून घेणार आहोत की पालघरमध्ये नेमकी काय परिस्थिती आहे. पालघर जिल्ह्यातील ओबीसी संघर्ष समिती, ओबीसी हक्क संघर्ष समिती याचे अध्यक्ष Rajeev Patil यांच्याशी आज आपण बोलणार आहोत आणि पालघर जिल्ह्यामध्ये ओबीसी आरक्षणाबाबत त्यांचं काय म्हणणं आहे हे देखील त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. सर नमस्कार. नुकतंच जे आहे तुम्ही निवेदन दिलेलं आहे या संपूर्ण मुद्द्यावर, मराठा आरक्षण आणि ओबीसी आरक्षण या दोन्हीमध्ये गेल्या काही वर्षांमध्ये तणाव निर्माण झालेला आहे, काय सांगाल याबद्दल?
तणाव जो आहे हा दिसतोय, पण ओबीसी समाज आणि मराठा समाज यांच्यामध्ये असा काही तणाव आहे असं मला अजिबात वाटत नाही. पण तात्विकदृष्ट्या ओबीसी कॅटेगरीमध्ये असणारी जी जनता आहे त्यांना ही मान्य आहे की मराठ्यांमधल्या काही कास्ट जे आहेत की ज्यांना कुणबी दाखला मिळणार आहे, किंवा त्यांचा काही कुलवाडी तिकडे म्हणतात किंवा काही इतर ज्या जाती आहेत त्याच्यामध्ये काही ऊसतोड कामगार पण आहेत, ते खरोखरच आर्थिकदृष्ट्या मागासलेले आहेत, सामाजिकदृष्ट्या मागासलेले आहेत, शैक्षणिकदृष्ट्या मागासलेले आहेत, तर त्यांना तशा प्रकारचा दाखला मिळाला पाहिजे. परंतु ओबीसी किंवा ओबीसी तत्सम एखादा आरक्षण देत असताना आता एक्झिस्टिंग ओबीसी जे आहे त्यां त्यांची आकडेवारी कमी होता कामा नये म्हणून शासनाने की महाराष्ट्रामध्ये जी पन्नास टक्केची कॅप आहे ते कॅप वाढवून तामिळनाडूमध्ये आज पन्नास टक्क्यापेक्षा जास्त जणांना आरक्षण दिलेलं आहे, तर तशा प्रकारचं आरक्षण इतरही लोकांना दिलं गेलं पाहिजे. आपण म्हणतो महाराष्ट्रामध्ये मराठा मराठा म्हणा, मराठामधल्या फक्त तीनशे चारशे फॅमिलीज असे आहेत की ज्यांनी महाराष्ट्रावर राज्य केले, ते सक्षम आहेत, सगळं काय आहे त्यांच्याकडे. पण खरोखरच काही मराठा समाजातला हा जो आर्थिक, सामाजिक आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासलेला जो वर्ग जो आहे त्याला आरक्षणाची गरज आहे आणि ते आरक्षण मिळालं पाहिजे या मताचे आपण सगळे आहात, आम्ही आहोत, तुम्ही आहोत. आणि यावर योग्य तो तोडगा, योग्य तो मार्ग काढण्यासाठी मला तरी वाटते की माननीय मुख्यमंत्री आणि महाराष्ट्र शासन सक्षम आहे. पण काही ठिकाणी हे आरक्षण हे आम्हाला फक्त ओबीसीमधनंच मिळालं पाहिजे की आम्हाला कुणबीच दाखले मिळाले पाहिजे, हा जो हट्ट जरांगेचा असेल हा हट्ट कुठेतरी बालिशपणा आहे असं मला वाटेल की त्यांनी असा आग्रह धरायला पाहिजे की ओबीसींना, आत्ताच्या ओबीसींना ज्या प्रकारच्या फॅसिलिटी दिल्या जातात तशा प्रकारच्या फॅसिलिटी, सवलती ह्या किंवा त्याचे फायदे हा जो गरजू आहे मराठ्यांमधला समाज त्यालाही मिळालं गेलं पाहिजे. त्यासाठी शासनाने वेगळी तरतूद करायला पाहिजे या मताचे आम्ही आहोत. त्यासाठी योग्य मार्ग काढणारे आपलं शासन सक्षम आहे असं मला वाटते. बाकी ओबीसीचं कुठल्याही प्रकारच्या आरक्षणामधला टक्का कमी होऊ नये या मतासाठी आम्ही स्थिर आहोत. ओबीसींवर अन्याय होऊ नये हे आम्हाला वाटतं, कारण ओबीसीमध्ये अजूनही बरेचसा असा वर्ग आहे की त्यांना खरोखरच आर्थिकदृष्ट्या, सामाजिकदृष्ट्या आणि शैक्षणिकदृष्ट्या मागासलेपणा आहे आणि त्यांना पुढे जाण्यासाठी म्हणून या आरक्षणाचं डबल इंजिन पाहिजेच पाहिजे. बाकी भाग राहिला की वादविवादाचा, तसा वादविवाद निदान पालघर जिल्ह्यामध्ये तसा नाही आहे. पालघर जिल्ह्यामधला एकंदर लोकवस्तीचा विचार केला साधारण पासष्ट टक्क्याच्या आसपास ओबीसी वर्ग इथे आहे. इथे तशी पालघर जिल्ह्यामध्ये मराठ्यांचं एकही गाव नाही आहे, पण पालघरमध्ये, बोईसरमध्ये, वसई विरारमध्ये बाहेरून मराठे आले आलेले आहेत, त्यांचाही मागासलेपणा आहे, त्यांनाही आरक्षणाची गरज आहे, त्यांनाही या सवलतीची गरज आहे, त्यांनाही सवलत मिळाली पाहिजे. हा एक भाग आहे. पालघर जिल्ह्यातली ओबीसी संघटना जी आहे ह्यामध्ये सर्व जातीपाती, धर्म आणि सर्व पक्षीय लोक ह्या संस्थेमध्ये आहेत. ह्यातील एक दुसरा अजून एक मुद्दा जो आहे तो पालघर जिल्ह्यामधला, पालघर जिल्हा हा आदिवासी बहुल जिल्हा असल्याने पेसा कायदा लागलेला आहे आणि पेसा कायद्यामुळे की गेल्या सात आठ वर्षामध्ये सरकारी कर्मचाऱ्यांची भरती अजूनही थांबली गेलेली आहे, कारण ओबीसीतले काही नेते कोर्टामध्ये गेलेले आहेत, त्यामुळे ओबीसींची पण भरती होत नाही आणि आदिवासींची पण भरती होत नाही. पण दोघांचीही भरती शासकीय कार्यालयामध्ये झाली पाहिजे म्हणून आम्ही समन्वय साधण्याचा प्रयत्न करणार आहोत. त्यासाठी ओबीसीचे काही नेते, ओबीसीची काही मंडळी जी कोर्टात गेलेली आहेत ते, आदिवासींचे काही मंड नेते ह्यांना एकत्र घेऊन मीटिंग करण्याचं आश्वासन माननीय पालकमंत्री गणेश नाईक यांनी दिलेलं आहे. त्यांच्या दालनात समाज कल्याण मंत्र्यांच्या समोर ही मीटिंग नक्की होईल आणि त्यातनं तो मार्ग निघेल. पण आता जो ओबीसी आणि मराठा जो वाद जो महाराष्ट्रामध्ये चालू आहे त्याचा खूप इफेक्ट पालघर जिल्ह्यामध्ये नाही आहे असं मला वाटतं. आणि महाराष्ट्रामधला तो इफेक्ट जो आहे किंवा मा महाराष्ट्रामधला जो त्रास आहे हे सोडण्यासाठी, हे शोध शोधण्यासाठी आणि त्याचं निराकरण करण्यासाठी महाराष्ट्र शासन सक्षम आहे असं मला वाटते.
कुठेतरी या निवेदनानंतर जे विविध ठिकाणाहून येत आहेत त्याच्यानंतर आता उपमुख्यमंत्री शिंदे यांनी देखील एक विधान दिलं की ओबीसीच्या कोणत्याही आरक्षणाला धक्का पोहोचणार नाही. काय वाटतं, कितपत सरकार सक्षम आहे यासाठी?
मी मगाशी म्हणालो त्याप्रमाणे की महाराष्ट्राचं जे सरकार जे आहे हे ट्रिपल इंजिन सरकार आहे, त्यामध्ये शिवसेना आहे, त्यामध्ये राष्ट्रवादी आहे आणि राष्ट्रवादी नेते अजितदादा, शिव शिवसेनेचे नेते एकनाथ शिंदेजी आणि बी जे पीचे नेते मुख्यमंत्री माननीय फडणवीस साहेब, हे तिघेही सक्षम आहेत, हे तिघेही अनुभवी आहेत आणि तिघांचाही सर्व जातीपाती धर्मांशी चांगला सलोखा संबंध आहे. त्यामुळे ते त्यातनं मार्ग काढतील आणि असा कुठलाही वाद महाराष्ट्रामध्ये होणार नाही, कारण महाराष्ट्राची संस्कृती, महाराष्ट्राचं कल्चर हे वेगळं आहे आणि त्याला अनुसरून इथे आंदोलन झाली तरी ती लोकशाही मार्गाने झाली, शांततेने झाली, त्यातनं मार्ग नक्की निघेल याची मला खात्री आहे.
धन्यवाद. या संपूर्ण मुद्द्यामध्ये जो मराठा आरक्षणाचा मुद्दा आहे त्याच्यामध्ये आता विविध ठिकाणाहून निवेदनं येत आहेत आणि ओबीसी आरक्षणाला धक्का पोहोचू नये यासाठी नेते आता प्रयत्न करतायत. पाहण्यासारखं असेल या संपूर्ण मुद्द्यामध्ये मराठा आरक्षण मिळतं का आणि जे मिळेल ते कशा प्रकारे मिळतं. धन्यवाद.